धर्म के प्रकाश को, धर्म के प्रकाश को, पापियों के नाश को, धर्म के प्रकाश को, राम जी की सेना चली। अंधकार में, घोर अंधकार में, पाप अनाचार में, घोर अंधकार में, एक नई ज्योति जली, एक नई ज्योति जली, राम जी की सेना चली.
अक्षय बावणे.
कौन करेगा, कौन करेगा? बांग्लादेशी हिंदुओं की रक्षा कौन करेगा? कौन करेगा, कौन करेगा? बांग्लादेशी हिंदुओं का रक्षण कौन करेगा? बांग्लादेशी हिंदुओं पर अत्याचार करने वालों को, बांग्लादेशी हिंदुओं पर अत्याचार करने वालों को, बांग्लादेशी हिंदुओं पर अत्याचार करने वालों को, बांग्लादेशी हिंदुओं के सम्मान में।
व्हॉलंटियर्स आहेत त्यांना मी परत सांगतो, काही जणांना राग वाटेल तरी मान- चालेल मला, पण ही जी गर्दी आहे आणि जी ध्वजमागची गर्दी आहे ती सगळी आपण बाजूला केली पाहिजे.
सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की.
दोन जागे आणखी पुढे घ्या.
भारत माता की, भारत माता की. वंदे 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 गौ माता की जय जय.
बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फल बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र ध्वजा विराजै, कांधे मूंज जनेऊ साजै। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई, हनुमत से।
आणि भगवा ध्वज थोडं समोर घेऊन जाऊन थांबवायचं आहे. भगवा ध्वज थोडं समोर घेऊन जाऊन आपल्याला थांबवायचं आहे. ध्वजा मागा संत समाज राहील, त्याच्या मागे महिला राहील, त्याच्या मागे साऊंड सिस्टम राहील आणि त्यानंतर पुरुष वर्ग या मोर्चात राहील. झुंजोणी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, देवमस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू सूर्य महाराणा प्रताप की. एक प्रसंग सांगतो, वर कुठेही असो तो आमचा बंधू आहे, ती आमची भगिनी आहे आणि त्यांच्यावर जर अत्याचार होत असेल तर अमरावतीचा हिंदू त्यांच्यासाठी जाग-, रोडावर उतरणार म्हणजे उतरणार. एक घटना सांगतो, ज्या वेळेला अमरावतीत दंगल झाली त्यावेळेला अमरावतीच्या हिंदू समाजाला सपोर्ट करण्यासाठी स-, संबंध देशातल्या लोकांनी ट्रेंड चालवला, I support Amravatikar. त्या ट्रेंडमुळे काय झालं माहिती आहे का, जे आम्ही रोडावर भांडणारे कार्यकर्ते आहोत हिंदुत्वासाठी, त्यामुळे आम्हाला एक एवढा मोरल सपोर्ट भेटला, त्यामुळे आमच्यावर एवढे अत्याचार झाले, पीसीआर झाला, आम्हाला कोथळीत टाकलं, त्यानंतरही आम्ही त्याला न घाबरता आज रोडावर उतरलोय, हिंदुत्वासाठी उतरलोय आणि उ-, उद्या उतरणार. कुणी क्रूर भेटे बणे लक्ष क्रूर, तोरे मारतो पोटत फाडून ठार, शिवाजी जसे फाडती अफजल्याला, मराठा म्हणावे अशा वागराला. मराठा हा शब्द कोणता जातीवाचक नव्हे तर कर्तृत्ववाचक आहे. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला भेटताना त्याच्यापेक्षा लाख पटीनं ते क्रूर झाले म्हणून त्यांना त्यांनी त्या अफजल खानाला फाडलं. अगदी आपल्या हिंदू समाजाची स्थिती हीच झाली पाहिजे, जर समोरचा क्रूर आहे तर आपण त्याच्यापेक्षा लाख पटीनं क्रूर झालो.
सकल हिंदू समाजाचा हा मोर्चा बांगलादेशामध्ये हिंदूंवर अत्याचार झाले त्याच्या निषेधार्थ होता. हा मोर्चा बांगलादेशाच्या हिंदूंच्या पाठीशी राहण्याचा होता. मोदीजींनी युनुसला पत्र लिहिलं, हिंदूंवर अन्याय केला जाणार व्हायला नको, त्याचं समर्थन करण्यासाठी होता. आता हिंदू अन्याय सहन करणार नाही हे सांगण्यासाठी होता. हिंदूंची एकजूट दाखवण्याकरता होता.